वादग्रस्त वक्तव्य केल्याचा आरोप असलेल्या रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हे दाखल होऊन देखील कारवाई होत नसल्याने एमआयएमचे नेते imtiyaz jaleel यांनी आक्रमक भूमिका घेतली. महाराष्ट्र सरकारने पाच दिवसात रामगिरी महाराज यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा आतापर्यंतची सर्वात मोठी रॅली घेऊन मुंबईला येणार असल्याचा इशारा जलील यांनी दिला. तसेच आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या nitish rane यांच्यावर सुद्धा कारवाई करण्याची मागणी imtiyaz jaleel यांनी केली.
देणार नाही. इसके बाल को भी हम धक्का नहीं लगने देंगे. तर ऐका हो एकनाथ शिंदे साहेब, पाच दिवसाचा टाइम देतो तुम्हाला. महाराष्ट्राची सरकारला पाच दिवसाचा टाइम देतो. या पाच दिवसामध्ये विरोध अगर आपण कारवाई केली नाही तर महाराष्ट्राच्या इतिहासमध्ये इतका मोठा रॅली घेऊन मी मुंबईला येणार आहे. पूर्ण महाराष्ट्रातून मोठी रॅली घेऊन तुमच्याकडे येणार आहे आणि तुमच्यासाठी मी कॉन्स्टिट्यूशन, संविधानाची पुस्तक आणून तुम्हाला भेट करणार आहे. तुमच्या कोणाच्या बापाची जागीर नाही आहे हे महाराष्ट्र राज्य.